एकोणीस मेच्या पहाटे घडलेल्या अपघात प्रकरणानंतर देशभरात संताप व्यक्त केला जातोय. इथली न्यायव्यवस्था, पोलीस प्रशासन ते राज्य सरकारपर्यंत सर्वांना धारेवर धरलं जातंय. याचाच परिणाम म्हणजे अपघातानंतर अल्पवयीन मुलावर आणि त्याच्या वडिलांवर गुन्हा दाखल झालाय. एवढेच नाही तर त्या अल्पवयीन मुलाला दारू देणाऱ्या पब मालकांवर देखील गुन्हे दाखल झाले आहेत. या प्रकरणात दिवसेंदिवस नवनवीन वेगवेगळे अपडेट्स आता समोर येत आहेत. पण या प्रकरणामुळे देशभरात आलिशान पोर्शे कारबद्दल सर्च केलं जातंय. त्या पोर्शे कारने या दोन जणांना बळी घेतला. ती गाडी कोणती कंपनी बनवते, या कंपनीचा मालक कोण आहे, या कारमध्ये असं काय आहे की ही कार कोटींमध्ये विकली जाते आणि विकतही घेतली जाते. श्रीमंत लोकांकडे असणाऱ्या याच पोर्शे कारबद्दल आपण आज माहिती घेऊयात. फर्डिनांड पोर्शे हा एक ऑटोमोटिव्ह इंजिनियर होता. त्यांच्या वडिलांचे गाड्या दुरुस्त करण्याचे दुकान होते. त्यामुळे फर्डिनांड ही आपल्या वडिलांना जमेल तितकी मदत करायचा. वयाच्या अठराव्या वर्षी फर्डिनांड हा एका जर्मनीच्या व्हिएन्ना शहरातील एका इलेक्ट्रिकल कंपनीमध्ये कामाला लागला. काम करत करत त्यांनी व्हिएन्ना युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये शिकत होता. कॉलेज करत करत असताना फर्डिनांडने पहिली इलेक्ट्रिक व्हील हब मोटर तयार केली. ही संकल्पना मुळात होती अमेरिकन संशोधक वेलिंग्टन ॲडम्स यांची, पण उदयास आणली फर्डिनांड पोर्शे यांनी. फर्डिनांड पोर्शेने अनेक ऑटोमोबाईल कंपन्यांसाठी डिझाईन तयार केले. मर्सिडीज बेन्झचाही यात समावेश होतो. पुढे त्यांनी फोक्सवॅगन टाईप कारची रचना केली. ही कार दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनीमध्ये सर्वात लोकप्रिय कार बनली होती. पोर्शेने आपली पहिली कार तीनशे छप्पन्न सादर केली. ती टू सीटर स्पोर्ट्स कार होती, जी ॲल्युमिनियम बॉडीसह डिझाईन केली होती. तीनशे छप्पन्न मॉडेल खूप यशस्वी झालेलं, यामुळे पोर्शेला स्पोर्ट्स कार उत्पादक म्हणून समोर येता आलं. फर्डिनांड पोर्शे यांनी डिझाईन केलेली पहिली कार ही इलेक्ट्रिक कार होती. जर्मनीतील स्टुटगार्ट झुफेनहोसेन या संग्रहालयात आयोजित केलेल्या प्रदर्शनात ही कार प्रदर्शित केली होती. जेव्हा या कारचे उत्पादन झाले होते तेव्हा या कारचे नाव Elgar Lohner electric vehicle C point two Phaeton model असे होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ही कार बनवली होती. फर्डिनांड पोर्शे यांनी वयाच्या बावीसाव्या वर्षी कार निर्माता जेकोब लोहनरसाठी ही कार डिझाईन केली होती. पुढे फर्डिनांड पोर्शे यांनी एकोणीसशे एकतीस मध्ये स्वतःची कार कंपनी सुरू केली आणि पुढे जाऊन फर्डिनांडने कार मार्केटमध्ये आणली. दोन हजार चार मध्ये या पोर्शे कारने भारतात प्रवेश केला. ती आता भारतात स्पोर्ट्स कार आणि एस यू व्ही गाड्या विकत आहे. श्रीमंत वर्गातील स्टेटस सिम्बॉल म्हणून या कारला ओळखलं जातं. याची किंमतच दीड कोटींच्या पुढून सुरू होते. या गाड्यांची एक शोरूम किंमत एक पॉईंट एकसष्ट कोटींपासून ते दोन पॉईंट चव्वेचाळीस कोटींपर्यंत आहे. इतकी महाग का बरं असेल ही गाडी? या पोर्शे कारमध्ये काय फीचर्स आहेत? आता जे या अपघात प्रकरणातील पोर्शे आहे ते मॉडेल आहे पोर्शे टायकन. ही उत्तम फीचर्स असलेली वेगवान कार आहे. ही गाडी दोन हजार एकोणीस मध्ये भारतात लॉन्च केली गेली. कंपनीचा दावा आहे की ही कार तब्बल तीनशे पाच किलोमीटर प्रति तास इतका वेग देते.
या पोर्शे टायकनमध्ये matrix design L E D headlights आहेत, तर या कारच्या टर्बो मॉडेल्समध्ये एच डी मॅट्रिक्स डिझाईन आणि एल ई डी हेडलाइट्स बसवण्यात आले आहेत. कारमध्ये तीनशे साठ डिग्री व्ह्यू कॅमेऱ्याची सुविधा देखील आहे. पोर्शेच्या कारमध्ये तब्बल दहा पॉईंट नऊ इंच इतका टच स्क्रीन डिस्प्ले देण्यात आलाय, जो नेव्हिगेशन सिस्टीम आणि इन्फोटेनमेंट सिस्टीम फीचर्स या डिस्प्ले होतात. ही एक पाच सीटर कार असून या गाडीची शोरूम मधील किंमत एक पॉईंट सत्तर कोटींपासून सुरू होते. पोर्शे कंपनीच्या अनेक गाड्या भारतात विक्रीसाठी आहेत. पोर्शेने एकूण सात मॉडेल्स भारतात विक्रीसाठी लॉन्च केलेत. यातल्या निवडक कार आणि त्यांच्या किमती म्हणजे यातल्या पोर्शे कारची किंमत अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांपासून सुरू होते ते चार कोटींपर्यंत आहे. पोर्शे टायकन कारची किंमत एक कोटी एकसष्ट लाख ते दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांपर्यंत आहे. porsche cayenne कारची किंमत एक कोटी छत्तीस लाख ते दोन कोटी रुपयांपर्यंत आहे. पोर्शे मॅकन कारची किंमत अठ्ठ्याऐंशी लाख ते एक कोटी त्रेपन्न लाखांपर्यंत आहे. पोर्शे पॅनामेरा कारची किंमत एक कोटी अडुसष्ट लाख आहे. यातली पोर्शे नऊशे अकरा ही भारतात सर्वाधिक महागडी कार आहे. कारची किंमत एक कोटी शहाऐंशी लाख ते चार कोटी सव्वीस लाखांपर्यंत आहे. त्याचबरोबर या कंपनीचे भारतात एकूण नऊ शोरूम आहेत. ते अहमदाबाद, चेन्नई, बँगलोर, कोची, चंदीगड, गुरगाव, दिल्ली आणि मुंबई, त्यासोबत कोलकाता या ठिकाणी आहेत. आता ही कंपनी फोक्सवॅगनच्या मालकीची आहे. ही कार सात वेगवेगळ्या प्रकारात उपलब्ध आहे. कंपनीकडून असा दावा केला जातोय की एकदा का बॅटरी फुल चार्ज केली तर ही गाडी जवळपास सहाशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर धावते. या कारमध्ये फास्ट चार्जिंग सुविधा उपलब्ध आहे. यामध्ये आठ सेफ्टी एअरबॅग्स आहेत, तर अठरा वेगवेगळ्या कलरमध्ये ही कार उपलब्ध आहे. त्याचसोबत या कारला चार पॉईंट पाच रेटिंग देखील मिळाले आहे. हीच नाही तर पोर्शे कंपनीच्या या कार संपूर्ण जगभरात विकल्या जातात. या कार आलिशान असल्याने अनेक बड्या व्यक्ती, उद्योजक आणि सेलिब्रिटींचा या गाडीकडे कल दिसून येतो. बॉलिवूड अभिनेता सनी देओलकडे पोर्शे नऊशे अकरा जी टी थ्री कार आहे. त्याचसोबत राम कपूर, फरहान अख्तर आणि माधुरी दीक्षित यांच्याकडे देखील पोर्शे कार आहे. म्हणूनच श्रीमंत लोकांमध्ये या गाडीचं भारी कौतुक असतंय. ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओंसाठी लगावबत्ती पाहत राहा.